नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. हे बघा, मी स्वच्छ धुवून वाळून ठेवलेले जवस घेतलेले आहे. आता मी याला थोड्या प्रमाणावरती गॅसवरती भाजून घेणार आहे. चला आपण गॅस सुरू करूया. तर मी इथं गॅसचा फ्लेम कढई तापून देणार आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला कमी ठेवायचा आणि हे जवस आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित हे जवस भाजून घ्यायचं आहे. आपलं हे जवस भाजल्याच्या नंतर आपल्याला खमंग असा सुगंध येणार आहे. आता आपलं हे जवस आपल्याला दिसतंय की चांगल्या प्रकारे आपण भाजून घेतलेलं आहे. आता मी हा गॅसचा फ्लेम बंद करणार आहे आणि हे जे जवस आहे ते मी या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. डायरेक्ट पकडीच्या साहाय्याने मी हे थोडंसं असल्यामुळे या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपलं जे हे जवस आहे ते लवकर थंड होण्यासाठी आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. हे थंड होईपर्यंत आपण याच्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे ते बघूयात. हे बघा, आपल्या चवीनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे. हे मी लाल तिखट घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर. हे बघा, त्यासाठी मी या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हा गावरान लसूण असल्यामुळे मी याचा पाचोळा बऱ्याच अंशी तसाच ठेवलेला आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला हे थोडेसे जिरे पण लागणार आहेत. आता हे जे जवस आहे हे जवस आपल्याला थोड्या वेळ थंड होऊन द्यायचं आहे. आपलं जवस जर थंड झालं तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. हे सगळं जवस जे आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत.
मला जेवढ्या प्रमाणामध्ये चटणी बनवायची त्यासाठी मी ही एवढे जवस घेतलेले आहे. जवसाचं प्रमाण असं काही नाही आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कितीही क्वांटिटीमध्ये बनवू शकता. आता हे मी काही जवस प्लेटमध्ये तसेच ठेवलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जवस खाणे खूपच फायदेशीर असल्यामुळे मी हे काळं मीठ टाकून बाजूला ठेवणार आहे आणि ते मुखवास म्हणून त्याचा वापर करणार आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आपला जवस थंड झालेला आहे तो टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये या ज्या लसण पाकळ्या होत्या त्या आपण ॲड करणार आहोत. आपण थोडे जिरे घेतले होते ते देखील आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे लाल तिखट आहे. आपल्या चवीनुसार तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला चटणी किती चटपटी हवी आहे त्यासाठी तुम्ही या लाल तिखटाचा वापर करू शकता. मला कमी तिखट आवडतं त्याच्यामुळं मी थोडीच ॲड केलेली आहे आणि ही जी मिरची पावडर आहे ती जास्त तिखट नाही आहे. आता आपण आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊया.
माझा मिक्सरचा भा
मिक्सर आहे आणि आता आपण याच्यामध्ये हे भांडं फिट्ट करून घेऊया. आपल्याला इथे पकडायचं आहे आणि आपल्याला मिक्सर चालू करून याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी येथे मिक्सर बसवून घेतलेले आहे. आता आपण याची नॉक चालू करूया. आपलं मिक्सरमध्ये चटणी फिरून झालेली आहे. आपण आता ओपन करून बघूया नेमकं आपली चटणी कशी झाली. झाकण उघडता चटणीचा खूप छान असा सुगंध आलेला आहे. आता हे बघा, आपली चटणी किती छान प्रकारे तयार झालेली आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त बारीक किंवा जास्त जाडही नाही करायची आहे.
बघा किती छान बनलेली आहे आपली जवसाची चटणी. ही खायला देखील अत्यंत चविष्ट लागते. तुम्ही देखील अशी चटणी बनवून बघा. माझी रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you all of you.